नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी घेऊन आलेली आहे एक नवीन विषय, जो विषय तुम्ही बऱ्याच जणांना माहिती आहे आणि बऱ्याच जणांना माहिती पण नाही आहे. मी सांगणार आहे तुम्हाला आज गोपद्म व्रताविषयी माहिती. गोपद्म व्रत म्हणजे काय? गोपद्म म्हणजे गाईचे पावलं, त्याला म्हणतात गोपद्म. गोपद्म व्रत कसं करायचं त्याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. गोपद्म व्रत हे सुभद्रेने केलं होतं. कृष्णाने सुभद्रेला हे व्रत सांगितलं होतं. कृष्णाची जी बहीण आहे सुभद्रा, तिला हे व्रत सांगितलं होतं आणि तिने हे व्रत केलं होतं. आता हे व्रत कसं करायचं त्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. व्रत एकदम सोपं आहे. या व्रताला फक्त या व्रताचा टायमिंग जो आहे तो थोडा जास्त आहे. उपास वगैरे काहीही धरावा लागत नाही. एकदम साधं सरळ आणि सोपं व्रत आहे. आणि नंतर सांगते पुढचं काय तर तुम्हाला जर करायचं असेल आणि हे व्रत कशासाठी करतात ते पण मी तुम्हाला सांगते. हे व्रत अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत केलं जाते आणि त्यानंतर घरात सुख शांती समाधानी राहण्यासाठी पण हे व्रत करतात. सहसा हे अखंड सौभाग्यासाठी खूप प्रसिद्ध व्रत आहे. सौभाग्य प्राप्तीसाठी करतात. प्रत्येक स्त्रिया ह्या आपल्या सौभाग्याला महत्त्व देतात, त्यासाठी हे व्रत केलं जातं आणि सुभद्रेने पण त्याचसाठी हे व्रत केलं होतं. तर सुभद्रेची तुम्हाला थोडीशी शॉर्टकटमध्ये मी स्टोरी सांगणार आहे. सुभद्रा ही एक राजकन्या असल्यामुळे ती जी आहे ना ती अशी मानत नव्हती. तिच्या ज्या गोकुळामध्ये ज्या स्त्रिया होत्या त्या प्रत्येकजण जी रांगोळी काढायच्या, गाईच्या कोठ्यामध्ये जाऊन रांगोळी काढायच्या. तर ती एक दिवस कृष्णाला तिने विचारलं की ह्या कशासाठी रांगोळी काढतात? तर त्यांनी सांगितलं इथे 33 कोटी देव वास करतात. तर 33 कोटी देव कुठे आहेत म्हणे. तिचं म्हणणं होतं 33 कोटी देव कुठे आहेत? तर कृष्ण तिला एका एका देवाची स्टोरी सांगत गेले, तसे तसे तिने ते गोपद्म काढले. आणि गोपद्म काढण्याची पद्धत म्हणजे पूर्ण गोपद्म हे 33 काढावे, तसे तसे तिने 33 गोपद्म काढले, म्हणून तिला 33 कोटी अंगी असलेली गाय म्हणतो आपण. गाय म्हणते कोणी कामधेनू म्हणते. तर अशा प्रकारे ही अशी शॉर्टकट स्टोरी आहे आणि त्याच्या मागची पण खूप लाँग स्टोरी आहे, पण आता एवढे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर गोपद्म म्हणजे असे बाजारामध्ये हे विकत मिळतात मैत्रिणींना. गोपद्माची अशी चाळणी मिळते, हे चाळणीत पूर्ण 33 गोपद्म आहे. तर या 33 गोपद्मांचं जेवढं महत्त्व आहे ते तुम्ही एखाद्या देवाच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, 33 गोपद्मांचं महत्त्व. आता मी जर सांगत बसले तर माझा व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल. तर मी सांगते 33 गोपद्म आहे. याची रोज साधी सिंपल, फक्त तुम्ही जी रांगोळी आज ज्या ठिकाणी काढली तर त्याच ठिकाणी तुम्हाला ती 4 महिने काढावी लागेल. आणि हळद कुंकानी काढा किंवा मग रांगोळीने रांगोळी काढा, त्याच्यावर हळद कुंकू टाका तरी चालेल. तर अशा प्रकारे आता माझ्या चॅनलवर मी जे टाकलेली आहे ती रांगोळीने काढलेली आहे मी रांगोळी, तर तुम्ही पाहू शकता मी रांगोळी कशी काढली. आणि आपल्याला कसं करायचं आहे हे व्रत मैत्रिणींना, रोज ही रांगोळी मोडायची आहे.
हे तुम्हाला कुठल्या पण केंद्रामध्ये जे दुकानं असतात लावलेले, त्या केंद्रामधल्या कुठल्याही दुकानामध्ये गोपद्म मिळून जातील. फक्त आपल्याला 4 गोपद्म न घेता 33 गोपद्म घ्यावे लागतील. तर ही रांगोळी मैत्रिणींना रोज काढायची, देवासमोर काढा किंवा मग तुळशीसमोर काढा, पण ज्या पहिल्या दिवशी ज्या ठिकाणी तुम्ही काढली होती त्याच ठिकाणी तुम्हाला 4 महिने ही रांगोळी काढायची. आता झालेला आहे 4 महिने चतुर्मास चालू. तर या व्रताची सुरुवात जी आहे ही आषाढी एकादशीपासून करतात. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत, किंवा मग कोणी कोणी जे आहे ते कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी त्याची समाप्ती करून टाकते, नाही तर कार्तिकी जी हे येते एकादशी त्याही दिवशी कोणी कोणी करते. असं हे 4 महिन्याचं व्रत आहे. हा व्रताचा प्रारंभ थोडा मोठा आहे, पण याला उपास नाही काही नाही, फक्त रांगोळी काढून नियमाने पूजा करावी लागते, बस, बाकी काहीच नाही आहे व्रताचं, तुम्हाला काहीच करावं लागणार नाही, काहीच नाही. त्यानंतर मैत्रिणींना आपण ही रांगोळी डेली काढायची, डेली पुसायची आणि डेली काढायची. 2 दिवसाची रांगोळी नको, डेली काढणे आणि पुसणे. गाईच्या शेणाने किंवा गोमूत्राने पुसून घ्यायचं आणि त्यावर ही डेली रांगोळी काढायची. हा या व्रताचा नियम आहे. आणि नियम नंबर 2 म्हणजे हे व्रत एकदा चालू केल्यावर तुम्हाला 5 वर्ष करावं लागतं. गोपद्म व्रत तुम्ही एक वेळा चालू केलं मैत्रिणी तर तुम्हाला हे व्रत 5 वर्ष करावं लागणार आहे. त्यानंतर 5 वर्ष डेली करायचं 4 महिने. तुम्हाला सांगितलं 4 महिने त्याचा कालावधी कसा आहे. हा कालावधी आहे त्रिपुरारी पौर्णिमा ते आपली आषाढी एकादशी, आषाढी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा, हा याचा कालावधी. आता चतुर्मास लागलेला आहे, तर भगवान विष्णूंची सेवा करायची, त्या निमित्तानं का होईना असं समजून आपण ही एवढी सेवा करायची. रांगोळी डेली नियमित काढायची, कोणाजवळून काढून घ्यायची. जर तुमचा जर आता 4 महिन्याचं जर व्रत म्हटलं तर आपला जो आहे तो पिरियड तर येणारच आहे. त्या मासिक धर्मामध्ये तुम्ही कोणाकडून काढून घ्या किंवा मग 4 दिवस काढू नका, ते देवाला पण माहीत आहे. मासिक धर्मामध्ये आपण काही देव करत नाही, तर ते तेवढा दिवस तुम्ही नाही करायचं आणि आणखीन आपलं रुटीन चालू. आता ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर हा व्हिडिओ माझा थोडा लेट टाकण्यात आलेला आहे. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांनी आता ही येणारी जी एकादशी आहे, येणारी जी एकादशी आहे आता त्या एकादशीपासून म्हणजे आता कार्तिकी आपलं सॉरी आखाडीची जी एकादशी म्हणतो आपण ती एकादशी होऊन गेलेली आहे. आता त्याच्यानंतर आषाढीची एकादशी होऊन गेली, त्याच्या आता ही 15 दिवसांनी जी एकादशी त्या एकादशीपासून तुम्ही चालू केलं तरी चालेल, कारण की ती छोटी एकादशी मानली जाते. या एकादशीचं पूर्व म्हणजे छोटी एकादशी मानली जाते. तिथून पण तुम्ही स्टार्टिंग केली तरी चालेल मैत्रिणींनी. फक्त याचं एकच आहे, रोज काढणे आणि पुसणे. अशा प्रकारे तुम्ही हे व्रत आपल्या घरी करा. त्यानंतर तुम्हाला हे 5 वर्ष व्रत करायचं, त्याचं उद्यापन बघा कसं करायचं मैत्रिणींनो. उद्यापन ज्या दिवशी शेवटच्या दिवशी आपण छान रांगोळी काढायची, धूप दीप दाखवून आपली पूजा करायची आणि देवाला छान नैवेद्य, खिरीचा नैवेद्य करा किंवा कुठलाही तुम्हाला जसा जसा जमेल तसा नैवेद्य, आरती वगैरे करा. आणि तुम्ही हे व्रत कशासाठी केलं तर हे देवाजवळ शांत बसून सांगा की मी हे व्रत कशासाठी केलं होतं. पहिल्या दिवशी संकल्प घ्या, शेवटच्या दिवशी त्या संकल्पनेची हे करा आणि शक्यतो असल्यास तेच ते ताट तुम्ही देवाजवळ ठेवलेलं आहे, त्या गोपद्मांजवळ देवाजवळ, तेच ताट तुम्ही शक्यतो गाय मिळाली तर गाईला ते अर्पण करा. म्हणजे तुमच्या जे फल आहे ते पूर्ण 33 कोटी देवांपर्यंत मिळून जाईल. म्हणजे गाई, जशी गाय आपल्या अंगणात पवित्र आहे तशी तिच्या नैवेद्य पण आपण जेव्हा दाखवतो तेव्हा आपले हात पवित्र होतात. त्यानंतर आपल्या हातातल्या ज्या नसा आहे त्या पण आपण गायीची लाळ जी आपल्या हाताला लागली तर त्या पण आपले जे गुरुबल किंवा आपले काही ग्रह जर ठीक नसतील तर ते ठीक होतात. म्हणजे एवढा ह्या गाईच्यामध्ये पॉवर आहे. त्यासाठी मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगत आहे, हे व्रत तुम्ही नक्की करा. या व्रताचा खूप फायदा आहे आणि मी पण चालू केलेला आहे. मी कशी रांगोळी काढते नेहमी तुम्हाला दाखवते आहे. माझा व्हिडिओ आहे रांगोळीचा, त्याच्यामध्ये तो म्हणजे तुम्हाला दिसून जाईल की कशा कशा प्रकारे हे व्रत तुम्हाला करा. साधं आणि सोपं व्रत आहे. या व्रताचे काही कुठले नियम नाही आहे, काहीच नाही आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते, गोपद्म व्रत हे प्रत्येक स्त्रीनी करावं. तुम्ही म्हणसाल आता म्हणजे खूप याचा आहे, 5 वर्षाचा आहे, लक्षातही येत नाही. आपण जशी रोज देवाजवळ रांगोळी काढतो तशीच फक्त तुम्हाला गोपद्म काढायचे, रांगोळी झाल्यावर पूजा करायची, थोडीशी साखर ठेवून द्यायची, झालं. याच्याविषयी काहीच नाही आहे बाकी. एवढं सोपं आणि साधं आजपर्यंत कुठलंच व्रत नाही आहे की त्याला उपवास धरा, फुलं आणा, असं हा याचा कुठलाच प्रकार नाही. अभिषेक करा, फक्त डेली रांगोळी काढणे आणि पुसणे, डेली काढणे आणि पुसणे. आणि जे मी तुम्हाला सांगितलं फक्त त्याचा एकच नियम आहे, देवाजवळ काढली तर देवाजवळ तुम्ही 4 महिने काढा, बाहेर काढली तुळशीजवळ तर 4 महिने तुळशीजवळ काढा, हा याचा नियम आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला कमेंट्स केल्या, लाईक केलं, सबस्क्राईब केलं तर मला त्याची जास्त उत्सुकता येते की आपला व्हिडिओ मैत्रिणींना आवडला. तर तुम्ही काहीतरी बोला मैत्रिणींना त्याच्यावर, की मला काहीतरी सांगा की हे तुमचं चुकलं, चुकलं सांगितलं तरी मला काही राग नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे गोपद्म व्रत करायचं आहे. व्रत एकदम साधं आणि सोपं आहे, काहीही कठीण नाही आहे. तर ज्यांना ज्यांना माहिती लागत असेल त्यांनी मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये काय अडचणी वाटल्या. अशा प्रकारे तुम्ही 4 महिने गोपद्म व्रत करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला गोपद्म काढायचे आहे. हळद म्हणजे पिवळा कलर आणि लाल कलरने हे गोपद्म काढायचे आणि माझ्याकडे होती तर मी ही गाय ठेवलेली आहे याच्यामध्ये. तर अशी तुम्हाला नित्य नियमाने ही 4 महिने पूजा करावी लागणार आहे. बघू शकता तुम्ही, असे डेली काढायचे आणि डेली पुसायचे आणि नवीन काढायचे आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकून पूजा करायची. तर असे हे मी डेली काढते. बघू शकता तुम्ही हे गोपद्म, हे 33 गोपद्म आहेत. अशा प्रकारे तुम्ही रोज जिथं पहिल्या दिवशी काढले तिथंच काढायचे.